परळी तहसील कार्यालयावरती चढून समर्थकांनी आंदोलन केलेलं आहे. टॉवर पोलीस ठाण्यासमोर देखील वाल्मिक कराडच्या समर्थकांनी हे आंदोलन केलेलं आहे. वाल्मिक कराड समर्थकांनी टायर देखील जाळलेले आहेत. वाल्मिकच्या आईचं पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन देखील आज पाहायला मिळालेलं आहे. एकंदरीत बीडमध्ये आणि विशेषतः परळीमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थकांचा ड्रामा आज पाहायला मिळाला आहे. ही चार दृश्य आपण पाहतोय. वाल्मिक कराड याला आज कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. त्याची पोलीस कोठडी आज संपलेली आहे. त्यानंतर आज त्याला केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या समर्थकांचा आज परळीमध्ये ड्रामा पाहायला मिळालेला आहे. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी टायर जाळलेले आहेत, टॉवरवर चढून आंदोलन देखील केलेलं आहे, तर पोलीस स्टेशन बाहेर देखील घोषणाबाजी केलेली आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या आईनं देखील पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलेलं आहे. ही चार दृश्य आपण पाहतोय बीडमधील. वाल्मिक कराड याला केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराड याची पोलीस कोठडी आज संपलेली आहे. त्यानंतर आज त्याला केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. त्याच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करून देण्याची मागणी कोर्टामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज परळीमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थकांचा ड्रामा देखील पाहायला मिळाला. टॉवरवर चढून वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आज आंदोलन केलेलं होतं, ड्रामा केलेला होता. त्याचबरोबर टायर देखील जाळलेले होते. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी पोलीस स्टेशन बाहेर देखील ठिय्या आंदोलन केलेलं आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडच्या आईनं देखील पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय बीडच्या परळीमधील आहेत. परळीमधील तहसील कार्यालयाबाहेर वाल्मिक कराडच्या समर्थकांनी हे आंदोलन केलेलं आहे. शासकीय इमारतीच्या छतावरती चढून हे आंदोलन करण्यात येत आहे. वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून परळी आणि बीडमध्ये अशा प्रकारचा ड्रामा सध्या केला जातो आहे. बीडच्या तहसील कार्यालयासमोर वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून आंदोलन केलं जात आहे, घोषणाबाजी केली जाते आहे. एकंदरीत परळीमध्ये आणि बीडमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून ड्रामा सध्या सुरू आहे. ही पाच दृश्य आपण पाहतोय. वाल्मिक कराडला काही वेळापूर्वीच केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराडचे समर्थक सध्या परळीमध्ये ड्रामेबाजी करताना पाहायला मिळत आहेत. समर्थकांनी टायर जाळलेले आहेत. beed तहसील कार्यालयासमोर देखील आंदोलन केलेलं आहे. एका टॉवरवर चढून वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्या आईनं देखील पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केलेलं आहे.
आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी आहे ही. पाच दृश्य आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. वाल्मिक कराडला कोर्टात हजर करण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून ड्रामेबाजी सध्या सुरू आहे. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी Beed तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे, ठिय्या केलेला आहे. काही ठिकाणी टायर जाळलेले आहेत, तर काही ठिकाणी टॉवरवर चढून आंदोलन देखील सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे. उदय, वाल्मिक कराडला सध्या कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. त्याच्या कोठडीमध्ये वाढ करून देण्याची मागणी पोलिसांनी कोर्टात केल्याची माहिती कळते. आणखी काय मागणी करण्यात आलेली आहे? मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात येते.
नक्कीच प्रथमेश, आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडची पोलीस कोठडी संपल्यानं न्यायालयात हजर करण्यात आलं आहे. या ठिकाणी आरोपीचे वकील तसेच सरकारी वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला आहे. जवळपास पंचेचाळीस मिनिटं हा सगळा युक्तिवाद सुरू होता. यामध्ये वेगवेगळे मुद्दे सरकारी वकिलांनी देखील मांडले आहेत. यामध्ये वाल्मिक कराडचा santosh deshmukh यांच्या हत्येमध्ये सहभाग आहे का तो तपासायचा आहे. तसेच वाल्मिक कराडचे व्हॉइस सॅम्पल घेतले असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं असलं तरी वाल्मिक कराडची संपत्ती जी आहे ती देशात आहे, देशाबाहेर आहे, देखील त्याचा देखील तपास घ्यायचा आहे. तो ती संपत्ती नेमक्या कुठल्या सोर्सच्या माध्यमातून कमवली हे देखील तपासायचं असल्याचं सरकारी वकिलांनी सांगितलं. त्यासाठी पोलीस कस्टडी हवे. तसेच अॅट्रॉसिटीचा गुन्हा देखील या गुन्ह्याच्या संदर्भात त्या ठिकाणी दाखल झालेला आहे, त्या संदर्भात देखील तपास करायचा आहे आणि या सर्वांसाठी दहा दिवसाची पोलीस कोठडी द्या अशी मागणी सरकारी वकिलांनी केली होती. तर त्यावर आरोपीच्या वकिलांनी देखील युक्तिवाद केला आहे. त्यामध्ये पंधरा दिवसाची पोलीस पोलीस कोठडी या गुन्ह्यात पुरेशी असल्याचं आरोपीच्या वकिलांनी म्हटलं आहे. तसेच या प्रकरणातील सर्व मुद्देमाल देखील जप्त केला आहे, व्हॉइस सॅम्पल घेतला आहे आणि संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडीची गरज नाहीये, कारण आता नवं तंत्रज्ञान आलं आहे, त्या माध्यमातून संपत्तीची माहिती देखील घेतली जाऊ शकते असं आरोपीच्या वकिलांना म्हटलं आहे. एकंदरीतच आपण पाहू शकतो दोन्ही बाजूने आता युक्तिवाद झाला असून आता न्यायालयाने मात्र निर्णय अद्याप दिलेला नाही. वाल्मिक कराडला दहा दिवसाची पोलीस कोठडी द्यावी असं सरकारी वकिलांनी मागणी केली आहे, तर दुसरीकडे पोलीस कोठडीची कुठलीही गरज नसल्याचं आरोपीच्या वकिलाने म्हटलंय. आता न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रथमेश.
नक्कीच उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.